नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. पूल वाहून गेल्याने किन्ही आणि चाचोरा गावाचा संपर्क तुटला. राळेगाव तालुक्यात कुठे जोरदार तर कुठे मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी गावात पाणी शिरले असून राळेगाव तालुक्यातील किन्ही गावाजवळील पूल वाहून गेल्याची घटना घडली आहे. एकाच पावसात पूल वाहून गेला. परिणामी गावातील नागरिकांना गावाबाहेर पडणे कठीण झाले असून जवळपासच्या पाच ते सात गावाचा संपर्क तुटला आहे. किन्ही मार्गावरील गावालगतचा पूल दिनांक चौदा जूनच्या सायंकाळी पाच वाजून पन्नास मिनिटाला आलेल्या पावसामुळे वाहून गेला आहे. हा पूल इतका कमजोर आहे, अंदाजे तो पूल पंचेचाळीस वर्ष जुना काम आहे. तो दरवर्षी थोडा थोडा पूल वाहून जात होता. हा ह्या वर्षी तो पूल पूर्ण वाहून गेला. पुराचे पाणी वाढल्याने ही अवस्था झाली. या पुलाची उंची वाढवण्यात यावी अशी मागणी अनेकदा किन्ही जवादे येथील विद्यार्थी आणि नागरिकांनी केली होती, परंतु याची दखल लोकप्रतिनिधींनी व प्रशासनाने न घेतल्याने हा पूल वाहून गेल्याची चर्चा किन्ही जवादे येथील नागरिक करीत आहेत. मनोज भालेराव यांनी हा पुलाचा पूर्ण पर्दाफाश केलेला आहे. पाहू शकता आपण दृश्यामध्ये त्यांनी कशा प्रकारे माहिती दिली आहे.
अ, मी काय म्हणतो, रस्ता रस्ता तुम्ही तिकडनं केला आहे का? नाही ना हो, हा- हे आता हा पूल तर खचलेला आहे. नाही, हा पूल खचलेला आहे. हा पूल क- खचलेला असल्यामुळे तुम्ही आता नाल्यातून तिकडनं रस्ता केला का तुम्ही? अच्छा, हा खचून गेला हो. आणि मग जर पाणी असलं तर मग तुम्ही कसं करणार? अरे पण तुम्ही शेतकरी लोक कसे हो, कुठे जाणार? अरे यार, म्हणजे आता शेतक आता शेतकऱ्यांना म्हणजे या पुलावरून जाता येणार नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही बाजूनी रस्ता केला आहे.
शेतकरीच नाही तर इकडून जाणारे पूर्ण चाचोरा, धुमका, एकुर्डी, खैरगाव, हिरगाव, म्हणजे कितीतरी गावचे इथून जाणारे लोक.
अच्छा, हो का? तर मला असं म्हणायचं आहे की आता हा आता आता हा नाला जे आहे, आता आता जे हा नाला आहे, हा नाला तर पूर्ण खचलेला आहे. तर हे बैलबंडे बघा कुठून जात आहे.
हो.
आता बैलबंडे बघा कुठ कुठून जात आहे. यांनी काय केलं आहे तर दुसरीकडनं रस्ता केला, दुसरीकडनं रस्ता केला.
माहित आहे का पाण्याला काय करायचं?
हो तेच तर, आता दुसरीकडनं, पण दुसरीकडनं रस्ता केला. पण मला असं म्हणायचं आहे की जर पाणी असलं म्हणजे कसं करणार?
कसं करणार?
का हो दादा?
आता वर वरून जाणार काही?
हो तेच तर, पाणी असलं म्हणजे तुम्ही कसं कसं करणार? पाणी असलं कसं जाणार?
आता काय इलाजच नाही ना आम्हाला.
हो तेच तर. नाही आता ठीक आहे, आता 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 ठीक आहे का हा जे पूल आहे, हे बघा, हा पूल तर पूर्ण सडला आहे. आणि समजा एखाद्याने समजा पावसात जर गाडी वगैरे नेली तर त्याचा मुश्किल काम आहे. हे तर पूर्ण आलो, हे बघा आता हा हे तर पूर्ण आलं आहे, हे तर पूर्ण गेलंच आहे.
हे ॲक्च्युली पूर्ण गेलं, हे बघ पूर्ण हे झालेलं आहे.
अर्धा खचलेला पूल आहे आणि पुन्हा त्याच्यामध्ये कसं माहिती आहे का नुकसान होऊ शकते कास्तकाराची माहिती आहे, जाणार माहिती आहे का. आता मग शाळा चालू होऊन राहिली आणि शाळेत माहिती आहे का विद्यार्थी जाणार कसे
हो ना.
ते
हे माहिती आहे का? जशी बातमी आली तशी माहिती आहे का तुमच्या ग्रुपवर टाकली जर पूल खचला म्हणून.
बरोबर आहे, बरोबर आहे. नाही आता मी बघितलं ना ते बंडी, मी म्हटलं ती बंडी या पुलावरून का बरं जात नाही बा, तर मी त्यांना विचारलं तर ते नाही म्हणे, ती नाही म्हणे की जाऊ शकत नाही, आम्ही इकडनं रस्ता केला आहे म्हणे.
हो बंडीसच जाऊ नाही शकत.
अरे म्हटलं तुम्ही आता ही जी बंडी आहे, आता ही जी बंडी आहे, आता आता ही जी बंडी आहे हे गेली वर गेली हे ठीक आहे, पण आता पाणी पाणी कमी असल्यामुळे तिकडनं रस्ता केला, पण जेव्हा याला पूर पूर राहील तर तेव्हा बंडी कशी जाईल?
आता जाईल पाप पूर आहे ना. हो तेच
एखादा एखादा व्यक्ती शेतकरी जर समजा शेतात गेला आणि त्याच्या बायकोला जर ते त्याची शिदुरी भाकर घेऊन जायचं असले, हां, आणि जर पूर असला तर जायचं कसं?
हो जायचं कसं जायचं कसं पुन्हा हो हो
समजा एखाद्या माणसाला शेतामध्ये साप चावला चावला आणि त्याला डॉक्टरकडे न्यायचं असलं, सांगा तुम्ही कसे नेणार,
याम याम कसं नेणार ॲम्ब्युलन्स जाऊ नाही काहीच नाही शकत.
कसे नेणार, कसे नेणार?
स्वतः माझ्या टू व्हीलर नाही जाऊ शकत म्हणलं, टू व्हीलर एवढं माहिती आहे का रस्ता घातक बनला आहे वाला.
नाही जात.
मग
घातक झाला.
आणि पहिल्या पुरामध्ये आणि दुसरा जर पूर आला तर काय करायचं मग?
हो ना.
दुसरा जर पूल जर म्हणजे पूर आला त्या पूलच तयार येणार. आधी बाय पूर खचलं झालं हे हे क्रॅक झालं.
हे झालं ना, पूर्णच गेलं ना, झालं ना, पूर्णच गेलं ना.
आता इकडून गेला तिकडून गेला.
हा इकडून
टू व्हीलर नाही जाऊ शकत, टू व्हीलर पैदल जाऊ नाही शकत माणूस.
नाही जात, पैदल नाही जात.
जाणं येणं बंद, जाणं येणं बंद.
पैदल जाऊ शकत नाही पाणी असलं तर. जर जर पाणी असलं ना, तुम्ही पैदल जर गेले ना तर कदाचित समजा हे खसून जर जागा असली, ही जर जशी आता ही खचलेली आहे पूर्ण, ही अशी जर पूर्ण जर खचून जर जागा असली, तू तुम्हाला माहीत थोडं आहे कुठे खचून आहे आणि कुठे किती पाणी आहे म्हणून.
मी काय म्हणतो नाही नाही काही गॅरंटीच नाही ना. पाणी असलं माहिती आहे का कुठे धड गेला गड्ड्यातून
गड्ड्यात.
अरे बापरे, मुश्किल काम आहे ते. बंडी मला तिकडनं जाताना दिसली, मुश्किल काम आहे.
हो
नमस्कार, मी मनोज भालेराव बोलतो आहे. धुमक चाचोरा आणि जवादी किनी चे हे नाले जे आहे हे मोठे बेकार झालेले आहे.
पुरे पुरे खचलेले आहे.
सरकारचं कोणाचं लक्ष नाही आहे, कुठल्या पत्रकार माणसाचं व्यवस्थित लक्ष नाही आहे, व्यवस्थित सांगत नाही आहे, चांगल्या पद्धतीने बातमी देत नाही आहे. कठीण काम आहे बा, मुश्किल दिसून राहिलं. म्हणून मला म्हणायचं आहे, राळेगाव तालुका आणि यवतमाळ जिल्ह्यातले जे पत्रकार आहे, आम जे आमदार खासदार आहे, त्यांनी थोडंसं याच्यावरती लक्ष द्यावं.
वाजव गड्डा आहे भाऊ,
बस एवढीच माझी फक्त विनंती आहे गावकऱ्यांकडून, बाकी बाकी काही नाही.
काहीच नाही अपेक्षा, काहीच नाही.
हो
नाहीतर आंदोलन करू म्हणा. विनोद शिडा मी पहिले सांगितलं मग तो तुमचं नाव घेतलं होतं भालेराव माहिती आहे का तुम्हाला योग्य माहिती आहे का एवढीचं पण माहिती आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
कमीत कमी तीन चार महिने झाले ह्या पुलासोबत माहिती आहे का भांडत आहे. तिला प्रोत्साहन दे का नाही देत, द्यायला पाहिजे ना.
तीन चार महिन्यापासून या पुलासोबत भांडत आहे आपण, अशा ना अशा घटना घडेल बा.
आता एका एका पुरामध्ये माहिती आहे तो रोड खचून घ्या, ते काय करणार आहे? नागपूर माहिती आहे इथे हे करता येईल ते
अरे आपण काय करतो, आपण जयंती करतो, जयंती करतो, एखाद्या झाडाला फोटो लावतो, याची जयंती त्याची जयंती.
जयंती कर
पण मला असं म्हणायचं आहे की उद्या समजा याची जयंती झाली, एखाद्याची इथे जयंती झाली,
एक जयंती करा म्हणा. हां आता आता विनंती करतो नाही तुमची ना आम्हाला हा फुल मग हात टाक हात टाकतो म्हणा, तो विषय मोकरा.
बरोबर आहे.
आता विनंती, तुमची जयंती झाली, आता तुम्हाला विनंती करतो आमचा पूल बांधून द्या आणि तुमच्या फोटोला हार टाकतो.
बरोबर आहे, अगदी बरोबर बोलले. म्हणून मला असं म्हणायचं आहे की म, जवादिकनीचा नाला आणि चाचोऱ्याचा नाला आणि तालुका राळेगाव आणि जिल्हा यवतमाळ, हां, जे पत्रकार लोक आणि आमदार लोकांनी किंवा राजकारण करणाऱ्या लोकांनी, या लोकांनी याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे.
यवतमाळ.
बाकीचे कसे देणार हो?
आता बरोबर असेच माझे हिंडले का म्हणा चोटके म्हणा माझे.
पेपर पे पेपरवाले पेपरवाले बातमी देतात, पेपरला पेपरवाले पेपरला बातमी देतात, विकसित भारत झाला आहे, हे झालं आहे, ते झालं आहे.
नाही, बरोबर आहे ना. हो, हे ह्या ह्या कोणता विकास होता?
तर हे बघा ना, हे किती विकसित झालं आहे. पेपरला बातमी देणारे पत्रकार लोकच आहे, दुसरे नाही आहे.
हो हो आता
आणि मग मला असं म्हणायचं आहे की यांना हे माहीत नाही का, हे हे विकसित भारत आहे का?
एक महिन्यानं
का रे बाल्या, हे विकसित भारत आहे का? इथे समजा पडला तू, हे बघ पाय टाकून बघ बघ, हाय पडून जाशील रे बाबा.
माझा पडून जाईन तो आपटून एका महिन्याने शाळा चालू होईल, मुली कसं जायच्या, कसं जाणार आहे?
हो, आता एक महिन्याने शाळा सुरू होणार, बरोबर आहे. हो,
गाड्या येणं जाणार माहिती आहे का? पैदल जाऊ नाही शकत आणि गाड्या नाही जाऊ शकत.
अडे नाही जाऊ शकत.
आता मला माझी मुलगी माहिती आहे का, राळेगावून माहिती आहे का, पेपर सोडून येऊन राहिली. आता मग समजा माहिती आहे पाणी जर आले, पूर जर आलं तर माहिती आहे कुठं मुक्काम करायचा?
अच्छा, कुठं मुक्काम करायचा? अगदी बरोबर आहे.
विलाज नाही. मग मग माहिती आहे का मी लवकर निघलो. धन्यवाद सर, तुम्हीच मग तुम्हाला फोन करणार होतो
अच्छा, धन्यवाद धन्यवाद.
मी. तुम्हाला माहिती आहे का मग जी बातमी जी होती ना टाकली ती ह्या रोडबद्दल.
अच्छा, हो हो हो.
पाच भाऊ चांगलं चालू.
नमस्कार, मनोज भालेराव बोलतो आहे. बघा, लक्ष द्या बाबा, या पुलावरती पूर्ण बेकार होऊन गेला आहे. एखाद्या माणसाची जयंती होऊन जाईल, म्हणून कोणाची जयंती होण्यापेक्षा त्याच्या आधीच, जयंतीच्या आधीच हे सगळं काम करण्यात यावे. धन्यवाद. चला, धन्यवाद भाऊ. काय नाव आपलं?
हां, गजूभाऊ धुर्वे.
गजूभाऊ धुर्वे, दुमका.
धुर्वे धुम धुमका. मी माझ्या मुलीला न्यायला यायला चाललो.
अच्छा, मुलीला तुम्ही घ्यायला चालले आहे. आणि जर समजा आता जर पाऊस आला जोरदार जर त्या दिवशी सारखं, तर या पुलावरून पाणी राहील, मग तुम्हाला जाता येणार नाही.
हां हो हो
बघितलं ना, इथून बंडी नेली नाही ना त्यांनी, बंडी तिकडून नेली ना, बघितलं मी, बघितलं.
साईडने साईड साईड रस्ता काय
चला ठीक आहे, thank you, धन्यवाद.
सेव्ह करून ठेवा.